तेव्हा मला सांगा, अहो या अख्ख्या गावाला साखर फुकट वाटेल, नाहीतर मेले तुमच्यासारखी माणसं साखर विकत कुठे आणतात?
सुखात नाही.
अरे इकडे या, अरे इकडे या.
हे श्वास तुझे, हे क्षण ही तुझे, बेधुंद मी झालो आता, तुझ वाचून काही सुचेना.
मी माझी राहिले आता, तलवार जवळ तू घेना.
गुमसुम होऊन आपण नजरेने बोलूया सारे, गुमसुम होऊन आपण नजरेने बोलूया सारे, हो क्षितिजाच्या पल्ल्याने आणि बांधूया घर दोघांचे.
ध्यास तुझा, विश्वास तुझा, दे पंख नवे स्वप्नांना, तुरकुंच भरारी घेना.
हे श्वास तुझे, हे क्षण ही तुझे, बेधुंद मी झालो आता, तुझ वाचून काही सुचेना.
मी माझी राहिले आता, अलवार जवळ तू घेना.
लाज वाटत नाही? बहिणीच्या घरात फुकट बसून खेळताय, काहीतरी काम धंदा करावा हेही कळत नाही.
ओ भाऊजी, तुम्ही जरा दमान घ्या ना. आता माझी बँक बॅलन्स तुमच्या घरात, तुमची पत्नी माया ही माझ्यासाठी बँक बॅलन्सच ना. कारण माझी इस्टेटवाडी माझ्या बापाने नावे केली.
का केलं इथे माहिती आहे ना?
हो माहित आहे ना. हो मी असा उन्हाळ माणूस, आपल्याला नको ते छंद हल्ले बाज, जोपर्यंत चालते तोपर्यंत चालवा.
आशिष,
का रागाला? आज संक्रांत आहे, दीदी हलवा पडते गाजरांचा.
तिनं तुला डोक्यावर चढवून ठेवलंय. घरातली माणसं बाहेर काढले आणि ही घरा बाहेरची घाण घरात आणून ठेवले आणि माहेरची माणसं.
परत एकदा म्हणा बाहेरची गाण. पण ह्या घरात तुमचं नातं आहे भाऊ बहिणीचं. ह्या घरात जे अंडू पण येतात ना, तो भाडकाव राघवासारखी माणसं, त्यांना घराबाहेर काढा, मग स्वतः घराबाहेर पडेल. आणि अशा माणसाच्या कलात गेला मर्दाचं काही लागतं.
आशिष, हे सुद्धा मर्दाचे हात आले ना, मर्दाचे नाही.
देव दत्ता, त्या थोबाडी कोणतरी पहिल्यांदा मारलं, हे जीवाला लागलं. ह्यात अन्य कोणाचे असतात ना तर राम नाम सत्य गेला असतं.
जाता इथून. बहिणीचा हुकतो पुसतोय नालायक.
दीदी, ए दीदी बाहेर ये. या माणसाने थोबाडीत मारली. या आमचे साले, त्यांना पाहुण्यांचा आधार नाही, स्वतःचीच कॉलर चाट करण्याची सवय झाली.
इथे काहीतरी घडलं असेल, त्याशिवाय त्यांनी.
काही नाही, या घरात तुम्ही बाहेर जावं म्हणून सर्व चाललंय, तर त्यांच्या आईवडील तू घराबाहेर काढलेस ना.
आशिष, आणि काय हो, तुमचे आई वडील मी घराबाहेर काढले, पण याला तुम्ही सुद्धा जबाबदार होताच ना? हे सगळं खापर माझ्या डोक्यावर का फोडताय?
जास्त हट्ट कोणाचा होता? तुझाच ना. तुला स्वतंत्र जगायला हवं होतं. आता आज मी पोर काय सांगतोय? कुणामुळं सांग ना, कुणामुळं? तुझ्यामुळंच ना.
हे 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 सगळं माझ्यामुळे घडलं. हे बघा, आपलं काही कुठे झालं तर तुमच्या आई वडील अगदी पुढे पुढे येतात.
तुझे आई वडील नाहीत ना म्हणून तसं तुला वाटतंय.
देव, बरं झालं, बरं झालं ते नाही येत ते, नाहीतर आता त्यांना बोलवलं असतात न्याय करायला.
बोलवा, आमचा प्रश्न सुटेल.
आशिष,
याला काही लाज लज्जा अब्रू शरम आहे की नाही? बघ कसा खात बसलाय तो. कुणाचं सुख नाही, कुणाचं दुःख नाही, फक्त खायचं आणि हात पुसायचे. नालायक.
ए दीदी, तू भाऊजीला समजवा, काय आपण बडबड बसतात.
हे बघ, तू आज जा. अरे संसार आहे हा. नवरा बायकोंच्या संसारामध्ये हे असं असं घडतं. कधी कधी कोणाच्या तरी घरात सुद्धा असं घडतं. काही गोष्टी या चार भिंतींच्या आत राहतात तर काहींच्या चव्हाट्यावर येतात.
आता चव्हाट्यावर नको.